तुमची आयडिया चांगली हो सर, तुमची आयडिया चांगली गेली.
असतील त्याच्यासाठी चिठ्ठ्या टाकतोय. 15 प्रभागांच्या 15 चिठ्ठ्या आपल्याला दिसतील इथं, त्या बरणीमध्ये टाकल्या जातील.
नामाप्रच्या 5 जागा आपल्या निश्चित झालेल्या आहेत. तर यातल्या ज्या काही 5 चिठ्ठ्या आता निघतील त्या जागा नामाप्रसाठी राखीव राहतील.
बरंच चिठ्ठ्या टाकायच्या नाही, त्याच्यामध्ये वेगळा येतो. 5 चिठ्ठ्या 11, 14.
प्रभाग 14.
प्रभाग 14 नामाप्र. प्रभाग क्रमांक 10 नामाप्र. प्रभाग क्रमांक 11 नामाप्र. प्रभाग क्रमांक 12 नामाप्र. शेवटची चिठ्ठी काढतोय आपण.
प्रभाग क्रमांक 13 नामाप्र. तर अशा पद्धतीनं नामाप्रसाठीचे 5 प्रभाग निश्चित झालेले आहेत. आता आपण 10, 11, 12, 13 आणि 14. तर सेम 10, 11, 12, 13 आणि 14 ह्या चिठ्ठ्या आपण नामाप्र महिला निश्चित करण्यासाठी वापरतोय. 2, 3, 4 आणि 5.
एकूण 17 पैकी 9 जागा महिलांसाठी राखीव आहेत असं पहिले तर नोटिफिकेशन आपलं झालेलं आहे. त्यातल्या नामाप्रच्या 3 जागा आपण आता काढणार आहोत. SC आणि ST साठी जनरल निघालेलं असल्यामुळं तिथे महिलांचं आरक्षण नसल्यामुळं राहिलेल्या जागा 6 जागा या सर्वसाधारणमधून आपण काढणार आहोत. तर आता या 5 जे नामाप्रचे ठरले त्याच्यापैकी ज्या 3 चिठ्ठ्या निघतील त्या महिलांसाठी राखीव राहतील नामाप्रमध्ये.
प्रभाग क्रमांक 13 हा नामाप्र महिला असा राहील. प्रभाग क्रमांक 13 नामाप्र महिला. यानंतर आपण दुसरी चिठ्ठी काढतोय. प्रभाग क्रमांक 14 नामाप्र महिला. आणि नामाप्रच्या याच्यामधनं आपण शेवटची चिठ्ठी काढतोय अजून. हा, नामाप्र महिलासाठी तिसरा प्रभाग असेल प्रभाग क्रमांक 12.
म्हणजे प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 14 हे नामाप्र महिला असतील. प्रभाग क्रमांक 10 आणि 11 हे नामाप्र जनरल असतील. हे नामाप्र महिलांसाठी असतील. अनुसूचित जमाती दुसरा, असे 7 प्रभाग आपले फायनल झालेले आहेत. तर आता उर्वरित 10 प्रभागामधून आपल्याला महिलांसाठीचं जे काही 50% आरक्षण आहे तर त्यासाठी ज्या काही 9 जागा आहेत त्यापैकी नामाप्रमधील 3 जागा निश्चित झालेल्या आहेत. तर उर्वरित 6 जागा या आपण या 10 प्रभागामधून निश्चित करणार आहोत. तर ती प्रक्रिया आपण आता पुढे कंटिन्यू करतोय. एक वेळ आपल्याला 10 चिठ्ठ्या मोजून दाखवल्या जातील आणि नंतर त्या काढून पण दाखवल्या जातील.
आता SC ची एक जागा, ST ची एक जागा, नामाप्रच्या जागा झालेल्या आहेत. उर्वरित जागा सर्व सर्वसाधारणच्या आहेत. या सर्वसाधारण जागामधून महिलांच्या जागा 6 राहणार आहेत. तर ह्या चिठ्ठ्या पुन्हा तुम्हाला एकदा सगळ्यांना आम्ही काढून दाखवतो, त्याच्यानंतर मग यातली महिलांची जागा आम्ही काढू.
आता प्रभागांची संख्या आपल्या लक्षात असेलच. प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 10, 11, 12, 13 आणि 14 हे प्रभाग आता चिठ्ठ्यांमध्ये नसतील. तर बघा, प्रभाग क्रमांक 1 लगेच लावून टाका. प्रभाग क्रमांक 9, तर 7 आपले निश्चित झालेले आहेत. उर्वरित 10 आपण निश्चित करतोय. सर्वसाधारण पैकी 6 आपल्याला महिलांच्या चिठ्ठ्या काढायच्या. तर बघा एक वेळ, प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, आपला 3 हा अनुसूचित जमातीसाठी गेलेला आहे. प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7 हा आपला अनुसूचित जातीसाठी गेलेला आहे. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10 ते 14 हे नामाप्रसाठी गेलेले आहेत. त्यामुळं प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 17. तर आता याच्यामधनं आपण सर्वसाधारण महिला ज्या 6 चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या त्या आपण काढणार आहोत.
त्या 6 चिठ्ठ्या निघतील त्या सर्वसाधारण महिलासाठी राखीव राहतील.
ठीक आहे, मागून मागणी झाली होती वर हे करा.
हा.
नाही तर नाही, बायको नको. टेन्शन कशाला? टेन्शन घेऊ नको, आपण दोघं
बघा, पहिली चिठ्ठी निघलेली आहे. तर पहिला प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 9, सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 9. पुढची चिठ्ठी आपण काढतोय. प्रभाग क्रमांक 15, सर्वसाधारण महिला.
पहिलं पण पहिला.
2 झालेले आहेत, अजून 4 काढायचे.
हा टेलिफोन सुनीलचं घर, सुनीलचं घर.
क्रमांक 15. नाही, डबा मोठा आहे. प्रभाग क्रमांक 1, सर्वसाधारण महिला.
कसं करून टाकू काय?
प्रभाग क्रमांक 17, सर्वसाधारण महिला.
इथं चेंज झालं, इथं चेंज झालं, पहिलं नाही, समाधान हॉटेल, बीटी कंपनी, मुळेवाडी, माळवाडी. पहिलं तिथं पण होतं, आता पहिलं झालं.
प्रभाग क्रमांक 2, सर्वसाधारण महिला.
ती काढतोय आपण सर्वसाधारण महिलासाठी. प्रभाग क्रमांक 16, म्हणजे हे अनाऊन्स करू द्या, मग उरलेले सांगितले जातील. तर एक वेळ सर्व चिन्ह आपण बघू शकता. प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 16 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 17 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 15 सर्वसाधारण महिला आणि प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण महिला. 5 सर्वसाधारण. त्याच्यावर पण सीट बघायचं. प्रभाग क्रमांक 8 सर्वसाधारण. यानंतर प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण आणि प्रभाग क्रमांक 4 हे सर्वसाधारण. अशा पद्धतीने हे 4 प्रभाग सर्वसाधारण असतील. तर या ठिकाणी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपलेला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.